श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची सेवा करत असताना असा कोणी पण स्वामींच्या सेवेमध्ये येऊ शकत नाही. तोच व्यक्ती किंवा तीच व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये येऊ शकते ज्याची निवड साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी केलेली असते. ज्यावेळेस स्वामी एखाद्या भक्ताला निवडतात ना, तेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये येण्याचं त्या भक्ताला भाग्य मिळत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, त्याचबरोबर सर्वात मोठा साक्षात्कार म्हणजे स्वामींनी त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये चमत्कार कर करणे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये असा कोणीही येऊ शकत नाही हे तुम्हाला देखील माहीत असेल, परंतु जो येऊ शकतो त्याच्याच आयुष्यामध्ये स्वामी चमत्कार हा करत असतात. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्त हा खरोखरच खूप मोठा भाग्यवंत आहे. तो भलेही कोणत्याही कारणास्तव स्वामींच्या सेवेमध्ये जरी आला असेल तरी देखील स्वामींनी अगदी त्याला पकडून ठेवलेलं असतं. जसं की स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि या शब्दाची प्रचिती म्हणजे स्वामी आपल्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांच्या अनेक लीला, त्याचबरोबर अनेक प्रचिती अनुभव देखील आहेत. आणि आज मी जो अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे तो अनुभव एका दादांचा आहे आणि त्या दादांचं नाव बाबूलाल मोरे आहे आणि ते राहणारे अकोल्याचे आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे त्यांना कोणीही स्वामींच्या सेवेमध्ये आणले नव्हते, तर ते कसे स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि त्याचबरोबर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केला. अगदी व्यसनांच्या अधीन गेलेल्या या दादांच्या आयुष्यामध्ये स्वामी आपोआप आले आणि ते स्वामींच्या कृपेने दादांच्या आयुष्यामध्ये काय चमत्कार झाला, चला तर जाणून घेऊया त्या दादांच्याच तोंडून. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे?
हा.
कुठून बोलताय?
मी अकोल्यावरनं बोलतो.
अकोल्यावरून.
हं, खडकी खडकी केंद्र.
हां हां नाव सांगायचंय दादा?
हो, अनुभव सांगायचा होता.
हा, पण तुमचं नाव सांगायचंय का?
हा, नाव सांगा ना.
हां.
बाबूलाल मो
बाबूलाल काय?
बाबूलाल मोरे.
मोरे. हां हां हां. किती दिवस झालं स्वामी सेवा करता तुम्ही?
मी झाले सात आठ महिने झाले.
आत्ता आलाय. हां हां हां.
हां, पण मला म्हणजे दोन तीन महिन्यात अनुभव आला.
अरे वा. काय अनुभव आला?
मला मला हे झालं होतं, मुतखडा, पथरी म्हणतात ना,
हां हां.
पथरी झाली होती.
पत्री म्हणजेच मुतखडा ना?
हां, तेच ते मुतखडा.
हां हां.
एक दिवस मी घरी आलो कामावून चार वाजता, तर माझं पोट दुखत होतं. मग मी सात सात आठ वाजता झोपलो तर पोट एवढं दुखत होतं, डॉक्टरजवळ गेलो. डॉक्टरनं चेकअप केलं तर डॉक्टर म्हणे, म्हटलं कंबर कंबर दुखते आणि पोट दुखते आणि लगेच त्रास होतो म्हटलं.
हां.
तो डॉक्टर म्हणले की उद्या सोनोग्राफी करा.
हां.
सोनोग्राफी केली तर त्याच्यात तीन खडे निघाले होते.
बापरे! ते किती एम एमचे होते ते सांगितलं असेल?
एक नऊ पॉईंट चार एम एमचा होता आणि दोन किडनीमध्ये होते, दोन डाव्या किडनीमध्ये होते आणि एक थोडा खाली आला होता.
हां. हां. म्हणजे दोन्ही किडनीमध्ये होते?
हा, दोन्ही किडनीमध्ये होते, तीन खडे होते. एका किडनीत दोन होते, एका किडनीत एक होता.
बापरे! हां.
तो एका किडनीत जो एक होता तो मोठा होता.
हां हां.
एवढा एवढा त्रास होत होता, पोट एवढं असं वाटलं की मरतो की काय. मग हा मग संध्याकाळ मग संध्याकाळी गेलो केंद्रामध्ये, स्वामींना प्रार्थना केली, म्हटलं स्वामी हे त्रास कमी करा आणि खडे पडू द्या.
बापरे! हां. हं, हं, हं.
तीर्थ घेतलं सात आठ दिवस, तेव्हापासून पोट दुखणे पण नाही आणि काहीच नाही. डबल सोनोग्राफी केली तर नॉर्मल.
अरे वाह! म्हणजे किती तारक मंत्राच तीर्थ घेतलं का तुम्ही?
नाही, तिथं केंद्रामध्ये तीर्थ बनायला असते.
हां, हां. मग केंद्रातूनच तीर्थ घेतलं तुम्ही?
नाही तर हा, खडकी केंद्रामध्ये.
अरे वाह!
आणि पण जातो मी
हां, हां. घरी काय सेवा केली होती त्यासाठी?
घरी. तर मी माझी नित्य सेवा चालू असते रोज.
अरे, अरे वाह!
त्यासाठी काही सेवा नाही केली, त्याच्यासाठी फक्त केंद्रातलं तीर्थच घेतलं मी.
हां, हां, हां. म्हणजे तिथे तुम्हाला सांगितलं होतं का तीर्थ घ्या म्हणून?
नाही, मी मला काही सांगितलं नाही, पण मी स्वामीवर भरोसा ठेवला. ते म्हणतात ना, श्रद्धा आणि सबुरी ठेवा.
करविता स्वामी तुची एकनाथा.
हा, श्रद्धा सबुरी ठेवा, त्यानंच सर्व हे झालं आणि माझे तिन्ही खडे पडले.
अरे वाह!
कान पण खूप दुखत होता. दरवर्षी पाच दहा हजार रुपये लागत होते.
हां, हां.
यावर्षी मला कानच नाही फुटला. मी ते तीर्थ टाकलं कानामध्ये,
हां.
कानाचं पण दुःख हे झालं आणि गळ्याचं पण. आता माझी एकच इच्छा आहे की माझं लग्न जमलं पाहिजे.
जमेल, जमेल दादा. त्यासाठी सेवा वगैरे करा ना काहीतरी, म्हणजे काही सेवा करा तुम्हाला वाटेल ते अ, संकल्प करायचा आणि सेवा करायची दादा.
हो का?
हां, म्हणजे स्वामींनाच प्रार्थना करायची की स्वामी माझं लग्न जमू द्या, मी त्यासाठी सेवा करतो. मग काही कोणतीही करा सेवा, नामस्मरणाची घ्या, तारक मंत्राची घ्या.
नामस्मरण तर माझं म्हणजे डेली चालूच असते. मी उठ उठल्या बसल्या गाडीवर असलो नामस्मरण चालूच असते माझं.
हां हां, मग ते जिथे तुम्ही तीर्थ घेतलं तिथे विचारा ना काय सेवा वगैरे आहे का म्हणून.
तिथं दिली मला याची दिली होती ते पिंपळाला पाणी टाकायची.
हां हां हां.
हम्म, पिंपळाला पाणी टाकायची सेवा सेवा चालू आहे माझी.
चालू आहे का अजून?
हो. आई माझी म्हातारी आहे, त्याच्याच्यानं आईला वाटते की लवकर झालं पाहिजे असं.
हो ना, हो ना. स्वामींना सांगायचं ना मग.
आणि वडील, हा माझे वडील वारलेले आहेत.
हां हां. स्वामींना सांगायचं तुमच्या म्हणजे तुमची सेवा करणारी एखादी मुलगी घरी येऊ द्या.
हाव ना, हाव ना.
स्वामींनाच प्रार्थना करायची, स्वामींना म्हणायचं तुमची सेवा करणारी एखादी मुलगी माझ्या घरी येऊ द्या, माझे जीवनसाथी म्हणून. लवकरात लवकर निवडा आणि माझ्यापर्यंत पाठवा.
हो.
जी काही सेवा असेल ती मी करतो.
तर गुरुवार असते आणि मी नित्यसेवामध्ये तारक मंत्र म्हणतो आणि एक माळ जप करतो.
हं, हं. हां, हां. म्हणजे गुरुवारचा उपवास असतो का तुमचा?
हा, गुरुवारचा उपवास माझा पहिला म्हणजे मी शेगावला याच्यात होतो, शेगाव संस्थानमध्ये.
हां, हां, हां.
तेव्हापासनं मी मला उपवास चालू आहे त्याचे.
हं, हं. आणि कसं आहे, सेवा कोणतीही असू द्या, पण अ, आपण विश्वासाने सेवा केली ना की फरक पडतोच दादा.
आणि हा, मी हे विश्वासानंच केलं म्हणून मला आराम पडला आहे पथरीमध्ये.
हां, हां, हां. बघा किती छान आहे. आणि तिथं तुमच्या प्रश्न उत्तराचा दिवस असतो का दादा?
हा, प्रश्न उत्तर केलेले आहे मी.
हां, हां.
एकशे आठ आरत्या सांगितलेल्या आहे मला.
हां, ती झाल्या का पूर्ण?
आणि ते बाकी आहे थोड्याफार.
हं, हं, हं. मग पडेल की फरक दादा.
हम्म, ते हो. आणि मला प- मी पहिले दारू पित होतो,
अरे बापरे! हां, मग?
पुड्या खा पुड्या खात होतो, तंबाखू खात होतो.
गोळ्या खात होतो म्हणजे? पुड्या?
पुड्या पुड्या म्हणजे हे विमल वगैरे गुटखा.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, याच्यात आलो तरीपासून ते पुडे पण खा वाटत नाही आणि दारू मटण पण खात होतो मी.
हां, हां, हां. पुन्हा
याच्यात आलं म्हणजे माझं माझं जीवनच बदलून गेलं.
तुम्हाला कोणी आणलं स्वामी सेवेमध्ये?
काही नाही, मी एक असा व्हिडिओ बघितला होता, ते गुरुचरित्राचं कर पारायण तो व्हिडिओ नाही का, गुरुचरित्राचं कर पारायण, तो व्हिडिओ आण तो व्हिडिओ बघितला.
हां, हां. हां, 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 हां. ते गीत आहे, गीत आहे. हां, तर गुरु सांगे गुरुचे लक्षण, कर गुरुचरित्राचे पारायण.
हा, तो व्हिडिओ ऐकला आणि ताबडतोब मी तेव्हाच गेलो अकोल्याला. मला केंद्राची माहिती पण नव्हती. मग अकोल्याला गेलो, एका स्टेशनरीहून हे आणलं, सारामृत आणलं, ते दुसरं सारामृत आणलं.
हं. हां.
मग त्याच्या दोन तीन महिन्यांनी केंद्रात गेलो. तेव्हापासून आता मी मला मी केंद्रात जातो.
अरे वाह! तुम्हाला स्वामींनी चांगला मार्ग दाखवला बघा. काही लोकांना स्वामी सेवेत या, या करून सांगावं लागतं. पण अ, तुम्हाला साक्षात स्वामींनी सेवेमध्ये आणलं दादा.
हा, मी तर माझ्या बहीण आहे ना, ते तिला मुलगा होत नाही.
हां.
तिला म्हटलं तू कर म्हटलं, तिला एवढं की मी तिला ग्रंथ नेऊन दिला, ते माळ नेऊन दिली, सर्व नेऊन दिलं, तरी ते करायला तयार नाही. आणि ते म्हणतात ना, स्वामी जेव्हा वेळ काळ आली तेव्हा स्वामी सेवेत बोलावतात.
अरे, अरे!
आपण किती काही कोणाला आणलं तर येत नाही कोणी.
हो ना, हो ना. नाही पण त्यांना स्वामींनी निवडावं लागतं ना.
हा. हो.
प्रत्येक जणच भाग्यवंत नसतो दादा तुमच्यासारखा.
नाही नाही.
हो ना. आणि तुमचं आयुष्य स्वामींनी सारलेलं आहे. आता इथून पुढे स्वामीच तुमच्या आयुष्याचा निर्णय घेतील दादा.
हो. नाही, आपल्याला वाटते ना की आपल्यामुळे एक दुसरा स्वामी सेवेकरी घडला पाहिजे, ते याचं पुण्य आपल्याला मिळते.
हो ना, हो ना. नाही तो अनुभव मी शेअर करणार पण चालेल दादा.
हा. मी पुड्या पुड्या पण खात होतो आणि हे सर्व माझं आयुष्यच बदलून गेलं स्वामी सेवेत आलो.
हो ना, हो ना. खरोखरच स्वामी आहेत ना. स्वामींनी एकदा एखादा भक्त उचलला, की त्याच्या आयुष्याचं संपूर्ण भारत चालवत असतात दादा.
हो, माझी एक तेवढी इच्छा पूर्ण झाली की झालं.
हो, हो. नक्कीच होणार दादा.
हो ना. ताई तुम्ही कुठनं बोल तुम्ही कुठनं बोलता?
हो, नक्की. मी सातारा जिल्ह्यातून.
हो का?
हं.
हा. मी मागच्या वर्षी तिथे पण गेलो होतो अक्कलकोट आणि याला गाणगापूर.
अरे वाह!
मी कसं ते कसं झालं माहिती आहे का, मी सोमवारी याला तुळजापूरला निघालो.
हां, हां, हां.
पण तुळजापूरच्या आईला मला मंगळवारी वटी भरायची होती का काय माहीत, मी ते दुसरं तुळजापूर आहे इकडं चंद्रपूरच्या इकडं, तर त्या तुळजापूरला गेलो मी.
हां.
म्हणजे मंगळवारीच देवीला वटी भरून घ्यायची होती का काय माहिती.
हां, हां, हां.
मग तिथून सोमवारी रात्री बसलो त्या तुळजापूरहून, तर मग मंगळवारी मी सात वाजता बरोबर तुळजापूरला पोहोचलो.
हां. अरे वाह! आणि ओटी भरली मग.
ओटी भरली म्हणजे माझं पहिलंच ते तुळजापूर झालं.
हं, हं, हं.
अक्कलकोट.
हां, हां. स्वामी आईचं पण रूप आहे ना दादा. त्यामुळे आई तुळजापूर असो किंवा आई भवानी आई असो, सर्व आईचीच रूपं आहात आहेत.
हो हो
कोणतीही आदिशक्ती स्वामींचंच एक रूप आहे आणि म्हणजे स्वामी त्याच्यामध्ये स्वामींनी प्रत्येकाची रूपं धारण केलेली आहेत दादा.
हो हो. मानणाऱ्याला पण एकच आहे, नाही मानणाऱ्याला काहीच नाही.
हो, हो, हो. मानला तर हो ना, हो ना.
सर्व सर्व एकच आहे.
आता आपल्याला प पूर्वी ज्या घडलेल्या घटना आहेत, त्यामध्ये नरसिंहाचा अवतार एका खांबातून झाला, नरसिंह बाहेर आले.
हो
आता कोण म्हणेल खांबामध्ये देव असतो, पण तो विश्वासच आहे ना, विश्वासाचा प्रश्न आहे.
हो. नाही. हो
विश्वास असेल तर दगडामध्ये सुद्धा देव आहे आणि नसेल विश्वास तर मूर्तीमध्ये सुद्धा देव नाही.
हो.
हां, मग विश्वासाचा प्रश्न आहे. खूप सुंदर हां, खूप सुंदर अनुभव आहे.
असा अनुभव होता माझा.
मी शेअर करते दादा.
तिन्ही खडे पडले माझे.
हो, हो. खूप छान झालं आणि आता प्रत्येकाला अ, वाटेल की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर हे देखील समजेल की काय चमत्कार असतो तो.
हो, आणि आमच्या इकडं ते जनकल्याणची पावती पण आहे ना, हा, ते पण मी फाडत असतो.
हां, हां, हां. अरे वाह! हां, हां.
हा, दीड दीडशे रुपयाची ते पावती फाडत असतो मी जनकल्याणची.
ते कशासाठी म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये?
हे गुरु ते याला हॉस्पिटल नाही व्हावं लागलं का तिथं त्र्यंबकेश्वरला गुरुपीठावर अकराशे बेडचं, त्याच्यासाठी आमच्या केंद्रामध्ये सर्वच दीडशे रुपयाची महिन्याची पावती फाडतायत.
हां. हां. हां, हां, हां. हां, मग ते काय नंतर भेटतं का त्याचं?
त्याचं काही नाही, ते याच्यात याचंच की बा तुम्ही दानधर्म करा, स्वामी तुमचं ऋण फुट नाही.
हां, हां. म्हणजे अन्नदानासाठी. अच्छा, अन्नदान किंवा हॉस्पिटलला मदत म्हणून.
हा, आणि आता याला दत्त जयंती नव्हती का डिसेंबर महिन्यात, तेव्हा पण या केंद्रामधनं एक ॲम्ब्युलन्स दिली यांनी.
अच्छा. हं. हो, हो. अरे वाह!
या केंद्रात दान खूप होते.
हं.
एकादशला पावती फाडतायत, महिन्याची आखरी एकादश नसते का, त्याला कोणी दीडशे रुपयाची, कोणी असं अकरा हजाराचं इथं दान असते पिठापूर.
हो, हो, हो. अरे वाह, वाह!
हा, ते पूर्ण अकोला जिल्ह्यात म्हटलं, महाराष्ट्रात म्हटलं तर वन नंबर केंद्र आहे इथं या खडकीमध्ये.
धर्म केलेला चांगला. हां, हां. अरे
नाव पण आहे त्याचं खूप.
हं.
दान म्हटलं की बा बातच येतात केंद्रातले, इथं पावती फाडतात दर महिन्याला.
हां, हां. हं, हं. तुम्ही कुठे राहता दादा तुम्ही म्हणजे जिल्हा कोणता?
अकोला.
अकोला. हां, हां, हां. ते कुठं म्हणतात?
अकोला अकोला जिल्हा इथं अमरावतीच्या बाजूनं.
अमरावतीच्या बाजूला. हां, हां.
हा, अमरावतीच्या बाजूनं अकोला आहे, त्याच्यामध्ये चांदूर म्हणून गाव आहे.
बरं, बरं, बरं. छान अनुभव आहे दादा, शेअर करते मी.
ठीक आहे, ठीक आहे. हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या दादांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी केवढा मोठा चमत्कार केला. जिथे दोन दोन किडनीमध्ये किडनी स्टोन असताना देखील स्वामींच्या फक्त अमृताने किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये दिल्या गेलेल्या तीर्थाचा केवढा मोठा चमत्कार आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती या चमत्कारामध्ये तुम्हाला खरोखरच खूप काही आज शिकायला भेटलं असेल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या बाबूलाल मोरे राहणारे अकोल्याच्या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे व्हॉट्सअप येथे माझा नंबर देते, या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे, तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करताना तर तेव्हा तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर एक अनुभव शेअर केल्यानंतर स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव देतातच. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं आपल्या एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे, यासाठी तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.